विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाचे काय झाले? शिवसेना नेते तथा राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा सरकारला सवाल. विधानसभा निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाचे काय झाले? असा सवाल शिवसेना नेते तथा राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्य सरकारला विचारला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या क्या हुआ तेरा वादा या आंदोलनांतर्गत ते जालना जिल्ह्यातील बदनापूर विधानसभा क्षेत्रातील गेवराई बाजार येथील गावकऱ्यांशी संवाद साधत असताना बोलत होते. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान सत्ता मिळवण्यासाठी मोठमोठ्या घोषणा केल्या. आल्यानंतर मात्र आता प्रत्यक्षात काहीच कामे शेतकऱ्यांसाठी हे सरकार करत नाही. भारतीय जनता पक्षाने पंचेचाळीस हजार गावात पाणंद रस्ते देण्याची घोषणा आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात केली होती. पण शेतकऱ्यांनी चिखल तुडवत मार्ग काढण्याशिवाय कोणताही पर्याय नाही. पाणंद रस्ते, गोठे, विहिरी यांचे गावोगावचे काम सरकारच्या या भ्रष्टाचारामुळे ठप्प पडले असल्याचे दानवे यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांचे मत मिळवण्यासाठी महायुती सरकारने अन्नदाता बनेल ऊर्जादाता ची मोठी घोषणा केली होती. पण प्रत्यक्षात आजही शेतकरी लोडशेडिंगने त्रस्त आहे. ही योजना कागदावरच आहे आणि ऊर्जादाता बनण्याऐवजी अन्नदाता आजही अंधारातच असल्याचे अंबादास दानवे यांनी आपले मत व्यक्त केले. याप्रसंगी माजी आमदार संतोष सांबरे, उपजिल्हाप्रमुख भगवानराव कदम, तालुका प्रमुख जयप्रकाश चव्हाण, भानुदास नाना घुगे, अंकुश पवार, श्रीराम कान्हेरे, लक्ष्मण साळवे, राहुल सोरमारे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.